अहो लय भारी, लय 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 भारी.
बरं वाटेल. साईराम. गणपती बाप्पा. ज्याला लाख रुपये जिंकाय त्याने मोठ्यान द्या. छत्रपती शिवाजी महाराज की. चलो धन्यवाद. साईराम. रेडी माऊली, करूया सुरुवात. तळ्यात वा वा वा, आले सगळ्या मळ्यात. वहिनी ते खाली सोडा, कसलं घाण दिसतंय. नका धरू, लय घाण दिसतंय ते. तसं का धरता हो? काय काय सांगा यांना. साईराम. रेडी? Talyat malyat मळ्यात. गेले ना पाटील वहिनी, इथून जाता का पुढून जाता? जा. चलो रेडी. आता मी ज्यांच्या बाजूला आहे ना त्यांचा सत्यनारायण जागरण गोंधळ एका दिवशी. रेडी? तळ्यात. येस. वहिनी तुमचं लग्न कधी झालं?
10 वर्ष झाली. 10 वर्ष.
10 वर्ष झाले. आणि त्यांचं
तेवढंच की.
काय प्रगती?
2 मुलं.
ताई मी त्यांना विचारलं 10 वर्षात काय प्रगती केली, म्हणे 2 मुलं झाले. यांच्या पुढील प्रगतीसाठी हार्दिक हार्दिक
शुभेच्छा, शुभेच्छा.
सांभाळायची कोणी झालेली? तुम्ही शुभेच्छा देऊन मोकळं व्हाचाल. वहिनी मुलं म्हणजे प्रगती असते काय? काही सांगताय? लक्ष द्या, यांना घालवतो आता. रेडी वहिनी? मळ्यात. बरं चला या, असू द्या, उडी मारायची हा. तळ्यात, बरोबर तळ्यात. आता नव्हती मारायची, गेली हा बिचारी. वहिनी तुम्ही कुठं राहता?
मी इथं मिरज,
मिरजला. आणि ते कुठं राहतात?
तिथं मिरजमध्येच.
अच्छा, दोघं मिळून तिकडेच राहता. बरं बरं बरं. हा, कधी लग्न झालंय?
6 महिने झालं.
ताजं ताजंच आहे म्हणजे, आहे ना? प्रगतीचा काहीच विषय नाही यांचा, आहे ना? कसं झालं वहिनी, Arrange marriage, love marriage?
Arrange marriage.
Arrange marriage झालं. भांडणं होतात का हो?
नाही.
अजून नवीन आहे ना, आहे का नाही वहिनी? जुनं झालं असतंय का नाही? हा, नसतंय का? लक्ष ठेवा यांच्याकडे बरं, दोघींकडं. नाही खरं सांगा, भांडणं होतात का?
नाही नाही.
अजून नवीन आहे ना? रेडी? तळ्यात या, इथून खाली उतरा. अशाच ह्यांची भांडणं मला काय घेणं देणं आहे? सर का इकडं. अरे बाबा, भोसले वहिनी पण गेल्या. हा, समजा वहिनी एक प्रश्न म्हणून घ्या, मनावर घेऊ नका. तुम्हाला तात्यांनी मागणंच मला हात केला, म्हणले नाना तो चेक ह्या वहिनीना द्या, भारी उखाणा घेतला, काय करचाल? काय वाटेल? काय वाटेल?
छान वाटेल.
बाकीचे काय पाकिस्तानला जातील काय? छानच वाटणार आहे, पण तुम्हाला काय वाटेल की बाबा 1 लाख रुपये विजय तात्या म्हणले 1 लाख रुपयाचं बक्षीस ह्या वहिनींना द्या. हा,
छानच वाटेल, प्रत्येकाला छानच वाटेल की जिंकल्यावर.
बरं बरं, तुम्हाला गरज आहे एक लाखाची?
होय.
काय करता, काय करणार,
मला व्यवसाय करायचा आहे स्वतःचा.
काय करता? कुरवड्या पापड्या? हा, कसल्या?
कुक्कुटपालन करायचं. कुक्कुटपालन.
कुकूत नसतंय हो, कुकुड असतंय. आधी तुम्ही कुकुड म्हणायचे का, मग कुकूत पालन करा. ते कुकूत पालन कुत्र्याचं पालन वाटत आहे. कुकुड पालन वाजव रे. कुकुड पालन कसं असतंय? हे झालं कुकुड पालन. यास आपण देवाकडे प्रार्थना करूया. सर काय करतात आणि तुम्ही दोघं मिळून शेती करता.
शेती. शेतीत.
समजा ऐका, खरंच तुम्हाला लाख रुपये दिले तर पहिला फोन कोणाला करणार?
हा,
पहिला फोन कोणाला करणार?
मिस्टरांना.
लगेच रेडी तळ्यात या, बसून घ्या. करा फोन त्यांना, आउट पण झाले म्हणून सांगा. एवढं येणं समजलं काय मला तुम्ही? तात्यानं हात केला लाख रुपये लगेच मग ते मिस्टरांना फोन करणार बिचारी. सारखा इकडं पाटील वहिनी. हा काय करू?
तिकडे जावा.
हा मी काय भंगारवाला आहे पुढच्या घरात जावा म्हणायला? त्या तात्याने माझी तारीख बदलली. मी खरंच तात्याचा आभार मानणार. खरंच सांगतो तात्या, तुमची तारीख बदलून चूक झाली माझी, पण असं नाही करायला पाहिजे वहिनी एकदा असं. हा हा ना, काल जर ही तारीख असती तर काल पार्टीला गेलो नसतो, कार्यक्रमच झाला नसता. आता यांचा नंबर आहे, ह्यांना घालवायचं लक्ष ठेवा. रेडी? मळ्यात तळ्यात किती वहिनी लव्ह मॅरेज आहे का हो? अरेंज मॅरेज आहे? तळ्यात घ्या बसून या, छान दिसतंय पण बसून घ्या. झाला कार्यक्रम. हा परेड सावधान. हा वहिनी रेडी? भारत माता की
जय.
हा परेड सावधान. आता का जनगण म्हणायचंय का? हा मळ्यात तळ्यात. वहिनी तुम्ही पडला तर लय अवघड आहे, पडू नका. तळ्यात ते देवा, ह्या दोन गेल्या लाख रुपये चेकवरच आहेत अजून. या इकडे वहिनी, ही साडी मेशोला मिळते ना? नाही दुकानातली आहे? वहिनी समजा तुम्हाला तात्या म्हणले लाख रुपये ह्यांना द्या तर
छान वाटेल.
छान वाटेल ना? देऊन टाकू. ए ह्या पडल्या तर लक्ष ठेवा. मळ्यात तळ्यात. चलो रेडी वहिनी? हा मळ्यात मळ्यात या. सुतार वहिनी, तुमचा का फॉर्म डबल भरायचा होता लाडक्या बहिणीचा? हा चलो रेडी? तळ्यात मळ्यात तळ्यात. ह्या पडणार आहेत ना तळ्यात. गेला सत्यनारायण झाला तुमचं पण. हा वा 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 वा. काय म्हणता माऊली, कशा आहात तुम्ही?
खूप छान.
बरं, काय करता तुम्ही म्हणले?
मेडीचं काम.
आणि हे काय करतात?
हे अकाउंटिंगचं काम.
अकाउंटंटचं. समजा लाख रुपये तुम्हाला मिळाले तर
मी आधी मिस्टरांना सांगेन.
हा, त्यांना सांगून काय करता?
काय करता म्हणजे जरा पुढचं काहीतरी नियोजन करायचं की.
हा, एखादा गुंटा घेता का हायवेला? दहा बास टाकू आपा का दहाबा? हा,
कोणता घ्यायचं काय नाही, पण आजचं जीवन आहे, आज छान जगून घेईन मी.
क्या बात आहे, खूप सुंदर बोलतात. मुलं वगैरे काय?
मुलं आहेत की, मुलगा एक मुलगी आहे.
यस, रेडी. आता आउट होताय तुम्ही. मळ्यात तळ्यात नाही, खरंच माऊली तुमचा उखाणा मला खूप आवडला. तळ्यात झालता टेम्पो पलटी, पण म्हणलं असू द्या, मला उड्या मारायचा अवघड आहे हो. रेडी? मळ्यात मळ्यात या, ह्या रस्त्याने जावा. काय झालं?
नाही.
हा, काय झालं? गेले.
एकच पाय गेला.
दुसरा काय बामणाला विचारून टाकायचा आहे? घालवायचा होता ना. मी ह्या बिचारीच्या मागं लागलो उड्या मारायला. हा, तुम्हाला नको?
हो आता.
इकडे या, सुतारच ना, इकडे इकडे. हा, काय झालं?
आवाज तळ्यात का मळ्यात म्हणलं हे कळालं नाही.
कळालं नाही? जाऊ पोलीस स्टेशनला कंप्लेंट करा त्यांच्यावर. एवढं ब्रँडेड सामान लावलं बिचाऱ्याने, JBLचं मटेरियल ओरिजिनल वाजतंय म्हणून आवाज येईना. रेडी? मळ्यात. रेडी? मळ्यात. रेडी? हा, साईराम. तळ्यात मळ्यात तळ्यात तळ्यात साईराम. हा, रेडी? मळ्यात मळ्यात. हा, रेडी? मळ्यात. रेडी? मळ्यात. रेडी? साईराम. Talyat malyat तळ्यात तळ्यात. हे बरोबर आहे बघा. या बाई सरका इकडं. हो वहिनी, काय नाही टाटा मारायचंय. ती साऊंडवाल्याच म्हणायला लागली आवाज येई नाही. ती बिचारे 6 माणसं ऑपरेटिंगला आहेत. समजा तुम्हाला लाख रुपये मिळाले, मिळणार नाही.
काय?
काय नाही, लाख रुपये
पप्पाला फोन करणार.
म्हणजे आम्ही हुंडा घेऊन तुम्हाला इकडे एवढ्यासाठी आणलं की तुम्ही पप्पाला फोन करावा, मम्मीला नाही का? ह्यांना ह्यांच्याशी भांडणं झाले, लव्ह मॅरेज आहे मग,
नाही. नाही. पप्पाला खुशी होईल ना म्हणून.
आणि ह्यांना काय दुष्काळ पडेल का? हा बाबा बारमध्ये जाईल मग. रेडी? मळ्यात तळ्यात, टेन्शन जास्त घेऊ नका. तळ्यात तुम्हा बघून तोल माझा गेला बाई. मळ्यात इथनं लाख रुपयाला जायला रस्ता आहे, त्यांची सही घ्यायची आणि चेक घ्यायचा. हा, ए तू इथे का तळ्यात मळ्यात? हे 2 किलोचा फरक पाडून देतो. हा ना, येस. तुम्ही काय करता?
गृहिणी आहे मी.
तुम्ही गृहिणी आहेत, मी होम मिनिस्टर आहे. हा पिले आहे, पिले हाय. रेडी? मळ्यात या.
Talyat malyat माझ्यासारखं महाराष्ट्रात कोण करत नाही, तुम्ही 10 वेळा चेक करा. हम हम हे रेडी. तळ्यात बरोबर वहिनी, मळ्यात तळ्यात. या वहिनी खरंच जिंकणारे, टाळ्या वाजवा, खरंच सांगतो भारी खेळतात आहे. तळ्यात ओय हा रेडी, मळ्यात तळ्यात. या चढवलं होतं झाडावर, उतरल्या तुम्ही खाली. ह्या दोघी गेल्या. ह्या चौघीमध्ये बघूयात फायनलला कोण जातं. सुतार वहिनी ना, वहिनी जावा, मशीन माझे बरोबर आहे. ह्या चार बरोबर नाही, त्या तुमचंच बरोबर आहे. रेडी, मळ्यात तळ्यात मळ्यात तळ्यात, टेन्शन घेऊ नका. रेडी, तळ्यात, हा चलो साईराम. हा मळ्यात मळ्यात. या सगळ्याच वहिनी जिंकल्या, जोरदार टाळ्या.
हो, ये मेरा दिल प्यार का दीवाना, दीवाना दीवाना प्यार का परवाना, आता नहीं मुझको प्यार में जल जाना.
Thank you, thank you. ऐका ना, ऐका ना, ऐका ना. मनस्वी धन्यवाद भाऊ. ओके, आता एक गाणं वाजेल, गाणं ओळख. पैठणी आहे का नाही एक तरी? 10 आहेत ना. गाणं ओळखायचं, गाणं ओळखलं की पैठणी साडी आहे. यांचं उरका.